विकेट किपर स्टंप जरा नीट करा. दोन बॉल एकोणतीस रन, तीन बॉल तीस, तीन बॉल झालेले आहेत आणि तीस रन. खराब बॉलिंगनंतर आता चांगले बॉलिंग टाकत आहेत. टीमला थोडा आश्वासन देत आहेत की नाही. लास्ट बॉल, इथं रिव्हर्स स्वीप मारलेला आहे, चांगला शॉट मारला, तेवढीच उत्कृष्ट फिल्डिंग केलेली आहे मायूने. तेहतीस रन,
तेहतीस धावा आणि दोन दोन विकेट.
आणि पुढील बॉलर गुडे, प्र-, प्रदीप गुडे, प्रदीप गुडे संघासाठी चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतात प्रदीप गुडे. पाहूया.
बॅटिंगला आहे तुषार.
आणि हा सुंदर तटवलेला चेंडू
दहा रन तरी नक्कीच वाचवले असतील.
आणि हा निर्धाव चेंडू. अतिशय उत्कृष्ट बॉलिंग प्रदीप गुडे. वय वर्ष पन्नास तरी क्रिकेटसाठी छान असा हा चौकार.
सुंदर सुंदर असा स्ट्रेट ड्राईव्ह. राजेंद्र रायबॉलच्या बॅटिंगमध्ये आलेला सुंदर असा straight drive.
Patil brothers have restricted या एम्बलला to very less score. Average score आहे साठ आणि स्कोर किती झाला आपला?
Thirty eight runs two wickets. पुढील चेंडू आणि हा सिंगल आणि एक चोरटी धाव म्हणावी लागेल. तुषार नंबर सेवन, अतिशय उत्कृष्ट फलंदाजी. पाहूया नेक्स्ट बॉल आणि हा सुंदर असा रिव्हर्स स्वीप आणि हा चौका. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते फोर्टी थ्री, त्रेचाळीस.
आणि हा शेवटचा चेंडू आणि हा अंपायरचा नोचा इशारा, नो प्लस वन. आता हे दोन रन.
दुसऱ्या रन दुसऱ्या रनसाठी धाव घेत असताना तिकडे बरोबर
आणि हा शेवटचा चेंडू आणि हा परत सिंगल धाव चोरलेली आहे.
पुढे येऊन खेळण्याच्या
अतिशय सुंदर batting Tushar
Coming down the wicket.
Tushar आणि Rajendra, very nice batting. Forty six run, two wicket.
आता सुदर्शन पाटील येत आहेत बॉलिंगसाठी. शेवटची ओव्हर ना.
आणि आपल्या टीमसाठी शेवटचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलेले आहेत सुदर्शन पाटील, विजय बोचे नावाजलेले क्रिकेटर. आणि हा पहिला चेंडू आणि या पहिल्या चेंडूमध्ये एक चोरटी धाव काढण्यात यश आलेलं आहे. तुषार आणि राजेंद्र अतिशय छान अशी बॅटिंग करतायत. तेरा बॉल सतरा तुषार आणि राजेंद्र चौदा बॉल अठरा. Very nice batting. पाहूया हा दुसरा चेंडू आणि आणि छान असा तळ चेंडू आणि मला असं वाटतं हा चौकार नाही ना, परंतु हा चौकार नाही आहे. छान क्षेत्ररक्षण केलेलं आहे. Very nice fielding.
Patil brothers यांची फिल्डिंग उत्कृष्ट राहिलेली आहे. त्यांनी नक्कीच वीस धावा बाउंड्री अडून वाचवलं असेल आपल्या टीमसाठी.
Forty nine, दोन बॉल, एकोणपन्नास रन, दोन लॉस.
दोन बॉल,
आणि छान असा
एकदम उत्कृष्ट फिल्डिंग केदारकडनं.
एक एक धाव घेऊन त्यांना संतुष्ट राहावं लागतंय. नेक्स्ट बॅट्समन राजेंद्र,
पुढची मॅच ही आहे अवनी अव्हेंजर्स बॉईज आणि ब्लॅक टायगर्स.
पाहूया काय करतात त्यांचा चेंडू. आणि छान असा चेंडू, परंतु बॅट्समनलाच बॉल लागला, त्यामुळे एक धाव घेऊन त्यांना शांत राहावं लागेल. चार बॉल आणि पार्टनरशिप हे पन्नास रनचे पार्टनरशिप झालेले, ते सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे दोघांचं.
टॉससाठी बोलूया.
तुषार सातपुते पंधरा बॉल वीस, राजेंद्र रायबोले पंधरा बॉल एकोणीस. अतिशय nice batting.
पुढच्या मॅचच्या कॅप्टन्सने टॉससाठी रेडी राहावे.
Fifty two runs, fifty two runs, two loss. बावन्न रन झालेले आहेत. आणि हा आणि छान असा चेंडू मारला, परंतु एक धाव घेऊन त्यांना संतुष्ट राहावं लागतंय राजेंद्र. आणि टोटल रन झालेले आहेत त्यांचे त्रेपन्न,
किती झाले?
फिफ्टी थ्री. आणि पाटील ब्रदर्स यांना चोपन्न
पुढचे अव्हेंजर्स आहेत, अव्हेंजर्स बॉईज आणि ब्लॅक टायगर्स
आणि चोपन्न रनची टू विन.
झाले.
आणि टार्गेट पाटील ब्रदर्स टार्गेट भे भेटलेलं आहे चोपन्न रनांचं. पाहूया काय करतात.
तिसरी ओव्हर खराब गेल्यामुळे एवढा स्कोअर करू शकले, चोपन्न रन. हा.
Fifty four. कृपया पाटील ब्लॅक टायगर यांनी लवकरात लवकर फिल्डिंग लावायची आहे. सॉरी, यल्लमादेवी बॉईज यांनी लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्यायची आहे.
हॅलो साहिल कॅमेरामॅन,
बॅट्समन रेडी आहेत.
टॉस कव्हर करत आहे.
चोपन्न रनचा टार्गेट तुम्हाला फिफ्टी फोर रन चेस करायचे पाटील ब्रदर्स यांना. त्यांचे ओपनर बॅट्समन ओमकार ओमकार आणि नॉन स्ट्रायकरचं नाव काय?
चला आवनी संघाचा कॅप्टन आणि केदार संघाचा कॅप्टन, चला तुम्ही कॉन बॉक्समध्ये टॉच टॉच करायला या. कृपया दोन्ही संघ मालकांनी, संघ कर्णधारांनी एक इनिंग व्हायच्या आत तुम्ही इथं टॉस करायला यायचं आहे.
यल्लमादेवी बॉईज यल्लमादेवी बॉईज पाच ओव्हर त्रेपन्न रनांचं त्यांनी छान अशा धावसंख्या केलेल्या आहेत. पाहूया काय करतात पाटील ब्रदर्स. तीन लॉस त्रेपन्न रन, छान अशी बॅटिंग केलेली आहे.
हॅलो, कृपया अवनीचे जे कॅप्टन आहेत त्यांनी टॉससाठी यावे.
ओमकार आणि केदार जाधव या संघाचे ओपनर बॅट्समन, पाहूया आपल्या संघासाठी काय जबाबदारी पार पाडतायत पाटील ब्रदर्स.
अवनी अव्हेंजर्स टॉस जिंकलेले आहेत आणि त्यांनी बॉलिंग घेतलेली आहे फर्स्ट.
I एलमध्ये यांनी लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे.
कृपया सामना लवकर.
आपल्याला अजून भरपूर सामने पुढे खेळायचे आहेत.
आणि दुसरी पार्टी बदल, दुसरी दुसरी कोण आहे? दुसरा टीम नाव आहे, पार्टी बदल कोण आहे?
पाटील ब्रदर्सचे बॅट्समन ना ओमकार आणि केदार, I एलमध्ये बॉईज. आणि
एक रन एक रन.
आणि सिंगल सिंगल धाव. पहिली over M D number seven M S Dhoni. आपल्या संघासाठी ते पहिलं षटक घेऊन आलेले आहेत. एम डी अतिशय एक्सपिरियन्स बॉलर म्हणावं लागेल. आणि हा सुंदर असा मारा चेंडू, परंतु एक धाव घेऊन त्यांना संतुष्ट राहावं लागतंय. छान अशी बॉलिंग करतायत एम डी बॅट्समन ओमकार. दोन बॉल दोन रन. आणि हा रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मला असं वाटतंय सिंगल धाव नाही. जशी अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत एम डी नंबर सेवन. पाहूया फुल बॅट्समन केदार केदार जाधव. आणि छान असा मारला ऑफ ऑफ साईडला आणि हा चौकार. अतिशय सुंदर अशी बॅटिंग करतायत फलंदाजी केदार जाधव. ओमकार फोर्टी फाय
ते पाहणार ना बॅलन्स.
आणि हा चौकार पुन्हा एकदा केदार बोस्तेकर आणि ओम खामकर. धावसंख्या झालेली आहे पाच बॉल अकरा.
रोहन, नो आहे का?
नो बॉल आहे, नो बॉल आहे, ओके. चार बॉल,
नो प्लस फोर कर दादा.
चार बॉल, धावसंख्या बारा. पाहूया पुढचा चेंडू आणि छान असा उत्कृष्ट ऑफ साईडला हा, परंतु एक धाव घेऊन त्यांना संतुष्ट राहावं लागेल. धावसंख्या होते तेरा. One to go.
खूप ओव्हर प्ले
M D अतिशय छान अशी बॉलिंग करतात आपल्या टीमसाठी. आणि हा निर्धाव चेंडू. धावसंख्या एक ओव्हर तेरा रन. ओव्हर समाप्त.
दादा. मॅच नको ना, झालं टाक मॅच इनिंग झालं टाक. एक इनिंगची पहिले बॅटिंग मध्ये, नंतर बॉलिंग मध्ये परत. नाही, मॅच मध्ये ऑटोमॅटिक मी ऑफ करतो.
एक ओव्हर, धावसंख्या होते तेरा, नो लॉस. आणि पुढील बॉलर मयूर पाटील संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आहेत मयूर पाटील. स्ट्राईकला आहेत केदार. फिल्डिंग सेट करताना कप्तान, त्याचप्रमाणे कीपर एम एस धोनी. पाहूया काय करतायत. हा पहिला बॉल आणि हा सुंदर असा चौकार केदार यांच्या फलंदाजीतून आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट फलंदाजी करतायत केदार आणि ओमकार पाटील ब्रदर्स यांचे ओपनर बॅट्समन. आणि हा दुसरा चेंडू आणि पुन्हा एकदा हा चौकार. सुंदर अशी बॅटिंग करताना आपल्याला पाहायला मिळते. रन एकवीस ना स्कोर, धाव संख्या झालेली एकवीस. सलग दोन चेंडूवरती दोन चौकार मारताना आपण पाहतोय पाटील ब्रदर्स यांचे ओपनर बॅट्समन केदार बोस्तेकर आणि ओम खामकर. धावसंख्या झालेली एकवीस. हा तिसरा बॉल आणि मला असं वाटतंय सुंदरसं क्षेत्ररक्षण केलेलं आहे त्यांनी. अंपायरला रनआउटचा इशारा, परंतु बॅट्समन हा पोचलेला आहे, not out. धावसंख्या झालेली आहे बावीस, तीन बॉल बावीस. आणि मला असं वाटतंय हा बावीस हा बावीसचा फोर, चार रन. धावसंख्या झालेली आहे सव्वीस, चार बॉल सव्वीस.
मला वाटतं याच ओव्हरमध्ये मॅच संपणार आहेत.
आणि हा सुंदर असा शॉट ओमकाराच्या ओमकार फलंदाजीतून करतोय चौकार.
Super shot, super shot.
धावसंख्या झालेली आहे सव्वीस, सॉरी तीस. आणि आज शेवटचा बॉल पाहूया. धावसंख्या तीस रन आणि आज शेवटचा चेंडू आणि हा पुन्हा एकदा चौकार.
परत एकदा boundary. Super shot.
धावसंख्या झालेली आहे चौतीस. दोन ओव्हरची समाप्त होऊन स्कोर होतोय चौतीस. किती पाहिजे? फिफ्टी थ्री मायनस चौतीस करा. एक बॉल बाकी आहे? नाही झाला, नाही झाली. एक बॉल कसा बाकी असेल?
I think uh, Patil brothers would win the match in the next over itself. Such a good mammoth score they have put in.
चौतीस ना? जिंकण्यासाठी फक्त वीस राव वीस धावाची आवश्यकता आहे पाटील ब्रदर्स यांना. पाहूया, हे तिसरं षटक घेऊन आलेले आहेत. बॉलरचं नाव काय?
Super shot and super fielding.
Rajendra. आणि हा सुंदर असा षटकार होता, परंतु एक धाव घेऊन त्यांना संतुष्ट राहावं लागतंय.
This is absolutely
धावसंख्येमध्ये भर पस्तीस, एक बॉल पस्तीस, तिसरं षटक. आणि हा रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यशस्वीरित्या तो पारही गेलेला आहे.
reverse
धावसंख्येमध्ये पुन्हा भर होते, धावसंख्या होते एकोणचाळीस.
Absolutely fantastic showcase of batting by the Patil brothers over here in the Eden Gardens.
Rajendra पाहूया काय करतायत पुढील बॉल. आणि हा मला असं वाटतं हा डॉट होता, परंतु एक बाईस रन एक घेतलेला आहे. धावसंख्या झाली आहे चाळीस. रेट रन रेट पाचची आवश्यकता आहे, परंतु करंट रन रेट हा त्यांचा सोळाचा चालू आहे. अतिशय छान पद्धतीने बॅटिंग करतायत दोन्ही बॅट्समन. आणि हा रिव्हर्स ट्राय केला होता बॉल, परंतु एक धाव. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झाली एक्केचाळीस. नव्हता कुठला नव्हता अंपायर नव्हता, नाही नाही. आणि लेफ्ट आणि स्कोर होतोय फोर्टी टू. लास्ट बॉल आणि सुंदरशी कॅच होती. अतिशय छान असा प्रयत्न केला सुशील रोटे यांनी, परंतु आज झेल त्यांना घेता नाही आला. Nice fielding. Forty three score board forty three, no loss.
Net net किती किती
कमी पाहिजे रे,
तिथे नीट असं पण नीट.
अकरा पाहिजे. बारा बॉल अकरा रनची आवश्यकता. पहिला चेंडू सुशील रोटे पुढील शतक घेऊन आले सुशील रोटे.
अकरा बॉल अकरा रन पाहिजे जिंकायला.
Ball by run. हा nice bowling, अतिशय सुंदरशी बॉलिंग करतायत सुशील रोटे.
What a bowling.
दोन्ही बॉल त्यांनी डॉट केलेले आहेत.
चकमा खा गए
बॅट्समनला काही न समजलेला बॉल.
बॅट्समैन, चकमा खा गए.
आणि हा मला असं वाटतंय हा हा अंपायरचा आउटचा इशारा आहे.
Out.
आणि सुंदर अशी बॉलिंग करते सुशील रोटे. आणि हा त्यांचा पहिला बॅट्समन आउट झालेला आहे केदार. आणि नऊ बॉलमध्ये अकरा रनची आवश्यकता आहे पाटील ब्रदर्स यांना. पाहूया काय करतायत. नऊ बॉल अकरा. काय आउट आहे ना, बॉल आउट आहे, आउट आहे. आणि अंपायरनी आउटचा इशारा दिलेला आहे.
महेंद्र आणि पुढील बॅट्समन महेंद्र अतिशय नाईस बॉलिंग करतायत. तीन बॉल झालेले आहेत, नो रन, एक विकेट सुशील रोटे. आणि हा सुंदर असा टाकलेला चेंडू पुन्हा एकदा निर्धाव. अतिशय छान अशी गोलंदाजी करताय सुशील रोटे आपल्या टीमसाठी. पाहूया, एकही अजूनही रन दिलेले नाहीये. चार बॉल झालेले आहेत, आता पाचवा बॉल आणि सुंदर असा मारला चेंडू, परंतु मला असं वाटतंय एक धाव घेऊन यांना शांत राहावं लागेल. Patil brothers forty four runs one loss. सात बॉलमध्ये दहा रनची आवश्यकता आहे पाटील ब्रदर्स. सुंदरशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. सुशील रोटे नाव दिले फलंदाज दबंग डेव्हिल्स, मागच्या वर्षीचे उप vice captain of Dabang Devils. आणि हा सुंदरसा मारा चेंडू आणि मला असं वाटतं हा चौकार आणि ओमकार यांनी थोडंसं प्रेशर कमी केलंय. धावसंख्या झालेली आहे अठ्ठेचाळीस, फोर्टी एट, वन लॉस.
सहा बॉल सहा रन.
सहा बॉल सहा रनची आवश्यकता आहे फक्त पाटील ब्रदर्सना. दहा होते, हा फोर मारला, एक रन काढला त्यांनी ना परत एक. आणि पुढील बॉलर तुषार, शेवटचं शतक, सहा बॉल सहा रन. मला असं वाटतंय तुषार यांना पूर्ण जबाबदारी घेऊन हे षटक टाकावं लागेल. सहा बॉल सहा रन, पाहूया काय करतात पाटील ब्रदर्स यांना, कितपत त्यांना यश येत आहे थांबवताना. बॅट्समन पाटील ब्रदर्स यांचा नवीन बॅट्समन, नवीन फलंदाज. पहिला बॉल आणि मला असं वाटतं हा मारला त्या दिशेने आणि मला असं वाटतं परंतु आता बॉल छान असं अडकवलेला आहे आणि फक्त एक रन मिळतोय. अतिशय सुंदर फिल्डिंग म्हणावी लागेल. I L मा बॉईज खूप छान फिल्डिंग करताना. पाच बॉल पाच run, Omkar on strike. Fielding set करतात बॉलर तुषार, तुषार सातपुते. मला असं वाटतं nice bowling, very nice bowling. आणि मला असं वाटतं ना हा गगाचा असं क्षेत्ररक्षण आणि हा चौकार, मला वाटतं हा जो चौकार आहे हा तुमचा टर्निंग पॉईंट आहे आणि ही मॅच पाटील ब्रदर्स यांनी मला असं वाटतं त्यांच्या खिशात टाकलेली आहे. फक्त एक रनची आवश्यकता, चार बॉल एक रन.
त्यांची मॅच हातातून गेलेली आहे आता, जस्ट एक मिसफील्डमुळे.
क्षेत्ररक्षण हे प्रत्येक मॅचमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं, हे आपल्याला माहिती आहे. आणि एक रनाची आवश्यकता आहे चार बॉलमध्ये आणि मला असं वाटतं सुंदर असा हा विनिंग शॉट ओमकार यांच्या बॅटमधून. आणि अवनी अव्हेंजर्स आणि कोण आहे? ब्लॅक टायगर्स आणि अवनी अवनी अव्हेंजर्स पुढील सामना. आणि पाटील ब्रदर्स रवींद्र वाघमोडे पुढच्या मॅचचे व्हाईस कॅप्टन रवींद्र वाघमोडे आणि विवेक सिंग यांचे प्राईम बॉलर. पाहूया काय करतात.
किरणदा दादा
बॉल आहे ना दुसरा.
आणि त्यांचे जे मेन प्लेअर आहे राजू वैद्यू यांना त्यांनी एक्स्ट्रामध्ये बसवलेलं आहे, खेळवत नाहीत मी.
राजू वैदू हे अतिशय एक्सपिरियन्स, भरपूर असा त्यांना एक्सपिरियन्स आहे क्रिकेटचा मला असं वाटतंय. आणि सातारचं त्यांनी नाव हे गाजवलेलं आहे, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहूया काय करतात.
इकडे छोटा राजू वैद्यू यांना मेन प्लेअर आहेत ते पण त्यांना बसवलेले आहे.
अंपायर म्हणून इशू इशू
समजलं नाही मला का बसवलं त्यांना.
त्या त्यासोबत कोणतरी पाठवलं गेला अंपायर सुदर्शन सुदर्शनला पाठवलं तर.
ए मोठा वैद्यू,
आता हा होणार सामना ब्लॅक टायगर वर्सेस ब्लॅक टायगर आणि कोण आहे?
मोठा वैद्यू, त्याला त्याला लगेच समजलं.
पाटील ब्रदर. हो हा झाली. आता ही हे यांची मॅच आहे ब्लॅक टायगर्स आणि अवनी अव्हेंजर्स. अवनी अव्हेंजर्स टाका. Avni Avengers versus Black Tigers.
घेत नाही का तुम्ही? आता ओरडत नाही का? फक्त विजय मध्ये चालले का?
आणि आमचे वैदू साहेब आहेत, त्यांची कॉमेंट्री ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेली आहे आणि त्या त्यांचं मी स्वागत करतो. ते या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतील आणि प्रेरणा देतील. वैदू साहेब
हॅलो, सफायर प्रीमियर लीगतर्फे दरवर्षी या I P L type स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. पूर्ण आदई गावामधील जेवढे सोसायटी आहेत त्या सोसायटीमधील सर्व प्लेयरचं ऑक्शन करण्यात येतं आणि एक सुंदर असा माहोल इथे तयार करण्यात येतो. सफायर प्रीमियर लीगतर्फे त्यांचे कमिटी मेंबरचे सर्व आमच्या क्रिकेट बॉईज क्रिकेट टीमकडून त्यांना मी पूर्ण कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम असाच दरवर्षी घेण्यात यावा अशी इच्छा बाळगतो.
धन्यवाद. वैदू साहेब, तुमचे शब्द हे नेहमीच आमच्या लक्षात राहतील आणि तुमच्या या शब्दांमुळे सर्व प्रेरणा प्रेरणा मिळते. धन्यवाद वैदू साहेब. ब्लॅक टायगरचे व्हाईस कॅप्टन रवींद्र वाघमोडे आपल्या प्लेयरला काही टिप्स देताना पाहूया. कृपया समालोचन कक्षाच्या लेफ्ट साईडला कॅमेरामॅनच्या मागे कोणी उभं राहू नये. जे कोणी वरती लहान मुलं आहेत त्यांनी कृपया खाली यावे, कॅमेरामॅन डिस्टर्ब करू नये.
बावीस फरवरी हिलव्ह्यू ना, हिलव्ह्यू सोसायटी प्रीमियर लीग ही त्यांची लीग ही बावीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व सर्व खेळाडूंनी लक्ष द्यावे. हिलव्ह्यू बावीस February, Hillview Premier League, Society Premier League.
Hill View Hill View Society Premier League has been organized on twenty-second of February two thousand twenty-six.
कृपया
So all are requested to participate wholeheartedly in that league.
लवकरात लवकर मॅचला सुरुवात करायचे. दोन मिनटं थांबा.
Umpire, umpire, let's start the game.
हे नाव का वेगळे? Just wait wait, hold on hold on.
We थांब रे जरा. We are just running short of time. Umpire, let's start the game at the earliest and finish the game at the earliest.
एक एक मिनिट थांबा. एकाला पाठवा नाव सांगायला, एकाला पाठवा टीमच्या याला. स्ट्राईकला आलेले Suraj, non striker non striker end Kalpesh आणि अंपायर म्हणून काम करतायत इशू. पाहूया अवनी ॲव्हेंजर्स आणि हा पहिला चेंडू आणि सुंदर असा षटकार चेंडू आणि हा पहिला चौकार.
First ball and four runs.
अतिशय
What a shot.
सुंदर अशी सुरुवात ब्लॅक टायगर यांची. Bowler name Chandu Patil आणि ह्या दुसऱ्या बॉलवरती पुन्हा एकदा चौकार Chandu Patil.
Two balls, eight runs.
Commentator आपल्याला दोन्ही मिळतील, मराठी आणि इंग्लिश. हर्षा भोगले, आमच्या विजय बोचच्या हर्षा भोगले म्हणजेच आमचे सहमित्र.
Harsha Bhogle.
आणि सुंदर मला असं वाटतं हा कॅच होती, परंतु हा झेल सुटलेला आहे. सुंदरशी बॅटिंग करतायत ब्लॅक टायगरचे batsman.
Need to take such catches because catches wins the matches. मग असू दे ना.
आणि वाघमोडे यांना दर ह्याच्यामध्ये काय ना काहीतरी बोलायची सवय आहे पहिल्यापासून, म्हणून ते जरा डिस्टर्ब करतायत.
पाहूया पहिलं षटक चंदू पाटील. मला असं वाटतंय स्कोर झालेला आहे. स्कोरच दाखवत नाही तुम्ही मला. आणि हा सुंदर असा मारला चेंडू आणि पुन्हा एकदा चौकार. काहीतरी दाखवा batsman.
I need, I think uh, captain needs to rethink the bowling strategy here. Already three fours has come in this over, which puts the team into the pressure.
आणि हा टॅप, एक ओव्हर समाप्त आणि धावसंख्या झालेली आहे पंधरा. एक ओव्हर पंधरा runs, fifteen runs no loss.
तीन बाउंड्री आलेल्या आहेत already in this three overs. बॉलरचं नाव काय?
Bowler name please. Vikas. आणि वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आलेले आहेत विकास. पाहूया काय करतात आपल्या टीमसाठी. आणि हा पहिला चेंडू आणि सुंदर असा हा लगावला चेंडू, मला असं वाटतंय चौकार.
आलेले आहे विकास. बॉलिंग टाकतील ते खास.
एक साथ सबका विकास. आणि हा अंपायरचा नोचा इशारा आणि एक धाव अतिरिक्त टोटल आणि एक.
अंपायर.